ग री बा ला. ओके, हे शब्द तयार केला. गरीबपासून गरीबाला त्याचा शब्द तयार झाला. ओके, सामान्य रूपाच्या वेळी ऱ्हस्व लिहायचा आहे. आता हे सामान्य रूप काय आहे लक्षात घ्या. गरीबपासून काय झालेलं आहे? गरीबाला झालेला आहे. तर या शब्दामध्ये जो गरीबा आहे, गरीबा हे काय आहे लक्षात घ्या. इथे हा जो गरीबा आहे हे काय झालं? त्याचं सामान्य रूप झालं. ओके, मग सामान्य रूपाच्या वेळी त्याला ऱ्हस्व लिहायचा आहे. या गरीबमध्ये ही जी रीची मात्रा आहे ती मोठ्या ईची मात्रा आहे, पण या गरीबामध्ये काय केलेलं आहे? त्याचं सामान्य रूप झालेलं आहे. जसं की या गरीबामध्ये जे सामान्य रूप शब्द बनलेला आहे तो काय बनलेला आहे? गरीबा बनलेला आहे. ओके, बा लक्षात घ्या, इथे गरीबचं बा झालेला आहे, गरीबा. ओके, मग हा गरीबा हे काय झालेलं आहे? पूर्ण सामान्य रूप झालेलं आहे. गरीबा हे सामान्य रूप झालेलं आहे. ओके, मग ला हे काय आहे? ओके, आता हे सामान्य रूप लिहित असताना ऱ्हस्व लिहायचं आहे. म्हणजेच जे सामान्य रूप लिहिलं आपण, हे सामान्य रूप लिहिलं तर ते उपांत्य अक्षराचा जो इकार आहे, उकार आहे, जो की दीर्घ आहे, तो कसा करायचा आहे? ऱ्हस्व करायचा आहे. मग या रीची मात्रा काय झाली? छोट्या ईची मात्रा झाली. लक्षात घ्या, या गरीब शब्दामध्ये मोठ्या ईची मात्रा आहे, त्याचा आपण सामान्य रूपामध्ये बदल केला तर गरीबा झालं. ओके, मग गरीबामध्ये त्याचं सामान्य रूप झालं तर त्याचा जो उपांत्य अक्षराचा जो इकार किंवा उकार आहे तो कसा आहे? तो ऱ्हस्व आहे. ओके, ऱ्हस्व आहे म्हणजेच काय, तिथे इथे काय झालं मग तो छोट्या ईच्या मात्रेमध्ये झाला. इथे मोठी आहे तर इथे छोट्या ईच्या मात्रेमध्ये झाला. जर मोठा उ असता तर छोट्या ऊच्या मात्रेमध्ये बदल झालेला असता. ओके, हे ला काय आहे? मग गरीबाला या शब्दामध्ये ला हे काय आहे? तर इथे तुम्ही लक्षात घ्या, ला हे एक काय आहे? हे आहे विभक्ती प्रत्यय. ओके, हे एक काय आहे? विभक्ती प्रत्यय. स ला ना ते, स ला ना ते, लक्षात घ्या कोणता प्रत्यय आहे? स ला ना ते. हे कोणते प्रत्यय आहेत? यापैकी ला हा प्रत्यय इथे आलेला आहे. आता हा कोणता आहे? द्वितीय आहे का चतुर्थी आहे? हे कशावरून कळणार? तर हे वाक्यामध्ये हा शब्द काय करत आहे? देण्याची वृत्ती करत आहे, संप्रदानाची वृत्ती करत आहे की कर्म म्हणजेच काहीतरी स्वतःवर भोगण्याची वृत्ती करत आहे, त्याच्यावर ते अवलंबून आहे की हा शब्द द्वितीय आहे की चतुर्थी आहे. ओके.